निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
1 लाख रुपयाचा धनादेश आदरणीय भाऊ आणि प्रकल्प संचालक साहेब यांच्या हस्ते आपण या ठिकाणी दिला जात आहे. त्यानंतर प्रेरणा महिला बचत गट.
चला, ओके. चला.
ते आहेत की जे आपल्याकडे सर्व CSC सेंटरचे सहकारी बंधू आपले आहेत, ते इथे थांबलेले आहेत. त्यांना ॲग्रीस्टॅकच्या संदर्भातले
ही लाईन तीच आहे सगळी. ती इथंच घ्या. तुम्हाला काय आहे ते सांगतो. पुढे गेलं की सगळं एकच. रस्ते आहे, वॉटर ग्रीडचं पाणी आहे, अशा वेगवेगळ्या सुविधा या गावामध्ये देण्यासाठी जिल्ह्यावरचे प्रकल्प संचालक, डेप्युटी CEO, गटविकास अधिकारी, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, कृषी विभाग, ऑल डिपार्टमेंट, 27 डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचारी इथं आहेत आणि गावातले साधारणतः 1,500 लोकांचा हा कार्यक्रम झाला. महिलांची संख्या ही लक्षणीय होती आणि दिवसभर आज हे जनता दरबाराच्या माध्यमातून हे सगळे उपक्रम चालू आहेत. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, जालना जिल्ह्याच्या वतीनं ग्राम दरबार आयोजित केलेला आहे. आष्टी हे 25,000 लोकसंख्येचं गाव आहे. जे शेतकऱ्यांचे किसान कार्ड आहेत ते तयार करणं, जे आधार कार्ड आहेत त्याच्यामध्ये काही चुका झालेल्या असतील तर त्याची दुरुस्ती करणं किंवा नवीन आधार कार्ड काढणं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत या योजना राबवण्यासाठी digital Aadhaar card, digital Kisan card, digital Ayushman Bharat योजना किंवा डिजिटल महात्मा ज्योतिबा फुले योजना याचे डिजिटल सगळं करायचं आहे आणि त्याची सगळी प्रक्रिया आज चालू झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य माणसासाठी ही सेवा या गावामध्ये आज सुरू केलेली आहे. बाजूला शरीराच्या ज्या ब्लडच्या तपासण्या आहेत, शुगर आहे, शुगर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, तुमचं चरबी आहे, अशा प्रकारच्या रक्ताच्या 12 नमुन्याच्या तपासण्या आहेत. ह्या सगळ्या तपासण्या मोफत ठेवलेल्या आहेत. TB सारखा आजार आहे किंवा जे जे काही आजार आहेत याच्या ऑल तपासण्या, आरोग्य शिबिरसुद्धा आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. जे घरकुलं आहे.